गालाला हात-बीत लावून, ते ट्रकवर होतो आम्ही, तरी पण गालाला हात लावून खूप सुंदर.
मला साडी
हा प्रकार फारच आवडतो. म्हणजे साडी नेसणं हा माझ्यासाठी खूप छान.
म्हणजे विषय
असं असं काही लग्नाचं अजून वय नाहीये माझं.
हो, त्यामुळे
म्हणजे काय एवढं काय झालं की अचानक आता असं छान तर चाललं होतं लग्न.
का करू लग्न झालं.
प्लीज असे हात-बीत जोडण्याचे इमोजी आणि फारच लोकांना.
आणि
माझी मम्मी एपिसोड बघता बघता अशी बोलून गेली, हां आता हिचं परत सुरू झालं.
सांगते मी ना की
खूप माझ्या कामाशी आणि माझ्या एपिसोडशी, सिरियलशी फार जेन्युइन. त्यामुळे माझ्या घरच्यांना, नाही नाही ती आम्हाला नाही सांगत, तुम्हाला काय आहेस ना.
त्यामुळे म्हणजे मला काय सांगणार आहे?
मी म्हटलं कसं ओळखलं तुम्ही मला? तुझ्या डोळ्यांवरून ओळखलं. आणि
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. Sar Kahi Tichyasathi या मालिकेच्या सेटवर आज आली आहे आणि त्याच निमित्ताने तुम्हा सगळ्यांचीच लाडकी निशी म्हणजे दक्षता माझ्यासोबत आहे. दक्षता, कशी आहेस?
एकदम मस्त. <chuckles>
दक्षता खूप छान आज दिसतेस आणि ऍक्च्युली लग्नानंतर खूप लुक चेंज झालाय निशीचा. कसा ऍक्सेप्ट केलायस हा सगळा लुक? कारण एक क्यूटसा ड्रेस होता अगोदर, आता साडी रोज नेसावी लागते. हा नवीन चेंज कसा वाटतोय आता तुला?
पहिली गोष्ट तर साड्या इतक्या छान आणि सॉफ्ट दिल्या आहेत, त्यामुळे अशा भरजरी नाही आहेत आणि ते एक सुख आहेच. गरमीत त्या साड्या नेसणं म्हणजे अगदीच समजू शकते.
हो.
आणि तसंही मला साडी हा प्रकार फारच आवडतो. म्हणजे साडी नेसणं हा माझ्यासाठी खूप छान विषय आहे आणि त्यात अशा जर साड्या असतील छान नरम अंगाला बसणाऱ्या, तर मला भयानक आवडतात. त्यामुळे मला असं काही विशेष नाही वाटत आहे. पण येस ऑफकोर्स, कारण निशी एका वेगळ्या लुकमध्ये होती आणि फक्त एवढंच आहे की तोच साधा आणि सिम्पल लुक तिथे पण म्हणजे या साडीत पण क्रिएट करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे जास्त हेअरस्टाईल वगैरे न करता जितकं सिम्पल आणि जसं निशी आहे तसं तोही लुक ठेवण्याचा प्रयत्न केलाय.
नक्कीच, कारण निशी प्रेक्षकांना तशी क्यूट, गोड, संस्कारी मुलगी म्हणून आवडत होती आणि तशीच पुन्हा एकदा लग्नाच्या नंतर दिसतेय. बरं, आता मालिकेत खूप मोठा ड्रामा झाला आहे. ओवी सोबत जे काही झालंय त्याबद्दल सगळाच प्रोमो आउट झाल्यानंतर हे काय झालं अचानकपणे मालिकेत? आता काय बघायला मिळणार आहे, काय वाटतं? कारण खूप इंटरेस्ट ड्रामा आहे. काय प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे?
प्रेक्षकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की अरे असं नका करू प्लीज, आता ओवीचं काय होणार, किंवा अरे यार आता म्हणजे काय एवढं काय झालं की अचानक आता असं छान तर चाललं होतं, लग्न झालं आणि अचानक काय झालं. त्यामुळे खूप असं असं नका करू प्लीज, असे हातबीत जोडण्याचे इमोजी आणि फारच लोकांचं म्हणजे खरं तर ही कामाची पोचपावती आहे की लोकं बघतात आवडीने आणि इतकं प्रेम करतात.
हो.
त्यांनी आपल्या घरातलं कॅरेक्टर प्रत्येकाला मानलंय. त्यामुळे मी तर हेच सांगेन की असंच प्रेम करत राहा, म्हणजे आम्हाला काम करण्याची पण स्फूर्ती, एक स्फुरण चढतं.
नक्कीच. बरं, आता लुक चेंज झालाय, घरचे पण खूप म्हणजे त्यांना थोडा वेळ देता येत नसेल तितकासा, कारण महत्त्वपूर्ण भूमिका इथेही आहे. कशी आता त्यांची रिॲक्शन काय असते आणि रोज ती मालिका नक्कीच बघत असतात, काय रिॲक्शन असते त्यांची?
माझ्या आईने लग्न झाल्यानंतर जेव्हा म्हणजे तो एपिसोड टेलिकास्ट झाला, काच फुटते आणि काचा उडतात, आणि तर माझी मम्मी एपिसोड बघता बघता अशी बोलून गेली, हां आता हिचं परत सुरू झालं असणार, ती आता चांगलं वागायचा प्रयत्न करतेय, पण तिचा काहीतरी डाव असणारच आहे. सो हे एक-एक म्हणजे काय म्हणतात लोक, प्रत्येक प्रेक्षक आपापल्या परीने ती बाजू मांडते, की नाही, नाही, हे परत तर नसेल ना, मेघना तशीच वागणार नसेल किंवा हे मेघनानेच केलं नसेल ना, हे दाखवतेय फक्त छान. आता काय लग्न झालंय, आता छळायला सुरुवात करशील तू मेघनाला, असे येतात मेसेजेस.
हां.
सो हे अशा प्रतिक्रिया सुरू झाल्यात. आणि मी खरंच सांगते, मी खूप माझ्या कामाशी आणि माझ्या एपिसोडशी, सीरियलशी फार जेन्युइन आहे. म्हणजे मला जर घरातल्यांनी विचारलं ना किंवा मी जेव्हा घरी जाते तेव्हा शेजाऱ्यांनी किंवा कोणी विचारलं की अगं आता काय परत असं होणार आहे, काय होणार पुढे, मी म्हणते नाही मला पण नाही माहिती. त्यामुळे माझ्या घरच्यांना नाही नाही ती आम्हाला नाही सांगत, तुम्हाला काय सांगणार आहे. सो मी पण त्यांना अजिबात या सगळ्या गोष्टी शेअर करत नाही. जे होईल ते तुम्ही टेलिकास्टमध्ये बघा, तुम्हाला जास्त मजा येईल.
नक्कीच. कारण बघा कशी आहे ही, स्वतःच म्हणजे घरच्यांनाही सांगत नाहीये ते.
<laughs> हो, कारण ती उत्सुकताच निघून जाते ना, आई शपथ असं झालं होतं का?
<chuckles> खूप हां.
सो असं असतं. पण मी आता लग्नाचे लूक होते किंवा काय, तर मी माझ्या ऑब्व्हियसली आई-बाबांना फोटो पाठवत होते. सो ते तेवढं असतं. एक लूक बाबा आता असं-असं आहे. पण स्टोरी रिव्हील नाही होत, कारण मग त्यातली मजा निघून जाईल म्हणून.
नक्कीच. कारण लग्नातले शूट्स बघून, तुझे फोटोज बघून त्यांच्या वेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच आल्या असतील.
हो.
कारण I know की तू पण माझ्याच वयाची आहेस, जास्त काही नाहीयेस. पण घरी सुद्धा असं म्हणत चालू असेल ना, की लग्नाचं काहीतरी बघ, काहीतरी असं सुरू आहे का गं?
नाही, नाही, नाही. अजून तरी नाही. कारण म्हणजे तसं असं काही लग्नाचं अजून वय नाहीये माझं. त्यामुळे आता अजून तसं काही सुरू नाहीये. त्यामुळे असं निवांत आहे अजून. हां.
बराच वेळ आहे.
हां. हो, हो, हो.
खूप वेळ आहे. बरं, आता ही मालिका अनेकांपर्यंत पोहोचलीच आहे. पण ह्या दरम्यान एखादी चांगली कॉम्प्लिमेंट जी तुला खूप आवडली आणि खूप लक्षात राहिले. आता सुद्धा गिरगाव यात्रेत होतीस तेव्हा काही घडलंय का असं?
हं. खूप पैकी मी एक काही शॉर्टमध्ये सांगते. गिरगावातला तो विषय काढलास म्हणून, की गिरगावात बरेच सगळे झी मराठीचे सगळेच कलाकार होते आणि सगळेच छान काम करतात, सगळ्यांचीच कामं सुंदर आहेत. पण जे प्रेक्षक मला येऊन भेटत होते ना, त्यांच्या म्हणजे आम्ही तुझी सीरियल बघतो एवढंच नव्हतं. त्यांचं असं होतं की खूप छान काम करते, इमोशन्स आमच्यापर्यंत पोहोचतात, आम्हाला आमच्या तू घरातली वाटतेस. आणि असं अगदी गालाला हात बीत लावून, ते ट्रकवर होतो आम्ही, तरी पण गालाला हात लावून खूप सुंदर काम करतेस, आम्हाला बघायला तुला स्क्रीनवर खूप मज्जा येते, ह्या कॉम्प्लिमेंट्स होत्या. आणि सेकंडली एक कॉम्प्लिमेंट मला सांगायला आवडेल की मला यायचं होतं इथे सेटवर म्हणून मी जेट्टीने प्रवास करत होते. लग्नाचा सिक्वेन्स होता, हातापायांवर मेहंदी होती आणि थंडीचे दिवस होते, त्यामुळे मी पूर्ण शॉल घेतली होती अंगावर आणि स्कार्फ बांधला होता आणि येत होते मी. तर मी बोटीत बसणार तेव्हा एक म्हणजे अगदी वयस्कर पण नव्हते, एक छान लेडी, तिने मला विचारलं की हा आपल्याच I guess ती या रिलेटेड होती असं मला वाटतं.
हां.
तर त्यांनी मला टर्न झाल्या त्या आणि त्यांनी मला विचारलं की "तू निशी आहेस ना?" मी म्हटलं, "कसं ओळखलं तुम्ही मला?" "तुझ्या डोळ्यांवरून ओळखलं आणि तू मेहंदी पण काढली आहेस ना?" सो मला इतकं छान वाटलं आणि मग मी मास्क खाली केला आणि ते म्हणाले, "आपण प्लीज फोटो काढ, मला खूप तुझी मालिका आवडते आणि मी मेहंदी आहे आणि मला डोळे तसेच वाटले म्हणून मला लगेच कळलं की तू निशी आहेस." सो मला ही लक्षात राहील अशी कॉम्प्लिमेंट आहे.
किती गोड. कारण अक्षरशः प्रेक्षक तुला डोळ्यांवरून ओळखतायत.
<chuckles>
ही सगळ्यात मोठी गोष्ट, कारण तुझे डोळे पोचलेत अनेकांपर्यंत. That's true. बरं, या सेटवरती काही गमती-जमती घडल्यात का ज्या या निमित्ताने तुला सांगायला आवडतील किंवा काही प्रँक कोणी काही केलंय का काही गंमत?
गमती-जमती म्हणजे नेहमीच घडत असतात. आता जरी सीनमध्ये आमच्याकडे सगळे इतके म्हणजे टायमिंगवाले सगळे लोकं आहेत, म्हणजे अक्षरशः ज्यांनी खूप छान सगळ्याच फील्डमध्ये काम केलं अशी लोकं आहेत. त्यामुळे सीन असेल ना सगळ्यांचा, म्हणजे पेअर सीन असेल तर मज्जाच येते. पण सगळ्यांचा जेव्हा सीन असतो ना तेव्हा तर खूप जास्त मजा येते. म्हणजे काय होतं की काही ना काहीतरी एक हसी मजाक सुरू असतं आणि वातावरण खूप पॉझिटिव्ह राहतं. त्यामुळे सगळेच कमाल आहे. म्हणजे आता काय सांगू काय म्हणजे आणि माझं असं आहे की मला जरासं हे आलं ना की मी एकदम खुलून हसते. मला असं थोडंसं हसता नाही येत. त्यामुळे खूपच मजा येते आणि मला कंट्रोल नाही होत असं वालं हसते. कधी फंबल पडला तर. सो बऱ्याच गोष्टी आहेत हसीमध्ये.
सो अशा गोष्टी आहेत आणि आता अजूनही कॅरेक्टर खुलणार आहे आणि अनेक गोष्टी आता प्रेक्षकांना नक्कीच बघायला मिळतील. Thank you so much Dakshata आणि तुला खूप असं छान छान लोकांचं प्रेम मिळत राहो.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you so much. Thank you.